भंडारा शहरातील खात रोड येथील खासदार जनसंपर्क कार्यालयात खासदार सुनील मेंढे यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीनंतर भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार सुनील मेंढे यांनी दिनांक 14 मे 2024 रोज मंगळवारला दुपारी 1 ते 4 वाजता दरम्यान भंडारा शहरातील खात रोड येथील खासदार जनसंपर्क कार्यालयात जनता दरबाराच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधला. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील रणधुमाळीनंतर आज खासदारांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. जनसंपर्क कार्यालयात येऊन अडचणी मांडणाऱ्या सर्व नागरिकांचे समाधान करण्याचा प्रयत्न खासदार सुनील मेंढे यांनी केला. काही बाबतीत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना समस्या सोडविण्याचे निर्देश दिले. निवडणुका झाल्या असल्या तरी जनतेचा आजही माझ्यावर अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या व्यथा बिनधास्त मांडाव्यात, असे यावेळी खासदार सुनील मेंढे यांनी सांगितले. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि स्थानिक नागरिक फार मोठ्या संख्येने हजर होते.